नाही, निश्चितपणे भारतीय जनता पार्टी 5 वर्ष जनतेची सेवा करत जनतेची मनं जिंकण्याचा प्रयत्न आणि संकल्प घेऊन काम करणारा हा पक्ष आहे. विकास विदर्भाचा असेल की महाराष्ट्राचा, सर्वंकष सर्वांगीण विकास व्हावा, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक महाराष्ट्राची शक्ती वाढावी, महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये निर्णय घेण्यासाठी स्थिरता असावी, ही भारतीय जनता पार्टीची नेहमी भूमिका राहिली आहे. सत्तेसाठी नव्हे, सत्यासाठी व सेवेसाठी काम करणारा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. जनतेची सेवा हेच आमचं ध्येय आहे आणि त्या दृष्टीने सरकारी योजना असतील, बूथपर्यंत या योजना पोहोचवण्याचा संकल्प असेल, प्रयत्न असेल आणि यासोबतच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत दृष्टबुद्धीने खोटा प्रचार करणारे, नरेटिव्ह सेट करून फक्त सत्तेसाठी काम करणाऱ्या राजकीय पक्षाच्या विरुद्ध ही लढाई आहे. मायावी रूप घेऊन, मायावी विचार घेऊन लोकांना भ्रमित करण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून होत असते आणि महाविकास आघाडीच्या या प्रयत्नाला असफल करण्यासाठी देशभक्त कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन शक्तीने काम करावं, ही यामागची भूमिका आहे. विभागीय बैठकांमध्ये एक एक विधानसभा निहाय माननीय बावनकुळेजी आणि मी पूर्व विदर्भामध्ये आम्ही संवाद करणार आहोत, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद करणार आहोत, कार्यकर्त्यांशी संवाद करत आगामी कार्यक्रम जो भारतीय जनता पार्टीचा आहे तो कार्यक्रम जनाजनाच्या मनामनापर्यंत पोहोचवण्याचा आमचा निर्णय आहे.